नाही, अगोदर काय, आता ते अगोदर आपल्याला त्यांचा उद्देश बघावा लागणार आहे, त्यांचे फॉर्म येऊ द्यावा लागणार आहे, ते बघावं लागणार आहे, त्यानंतर समाजाला आव्हान करावं लागणार आहे की काय स्वरूपाचं करायचं. पण सध्याचं जर सांगायचं ठरलं, काही ना काहीतरी सांगितलं पाहिजे म्हणून, तर आपण शेतकरी आहेत, क्षत्रिय मराठी आहेत, आपण लढलो, लढाया केल्या, आपण छत्रपती शिवरायांचे मावळ्यांचे विचाराचे वंशजेच वारसदार आहेत, हे सांगायला काय लाज आहे त्याच्यात. आपण शेतकरी आहेत, शेतकरी म्हणजे कुणबी, ज्यांचे आता नोंदी निघाल्या, त्यांच्या निघायला लागल्यात, काही सापडत्यात. कुणबी लिहायला म्हणजे शेतकरी लिहायला लाज काय? दोन्ही आपणच आहेत, क्षत्रिय मराठे पण आपणच आहेत आणि कुणबी म्हणजे शेतकरी पण आपणच आहेत. त्यामुळे त्यात कुणबी लिहायला काहीही लाज नाही. शेतकरी शब्द लिहायची काय लाज आहे? शेतकरी म्हणजेच कुणबी. मराठा कुणबी लिहायला काय हरकत नाही, कारण दोन्ही एकच आहे. ती मराठा कुणबी लिहू शकते, कुणबीही लिहू शकते. आपलं निघालच म्हणल्याच्या नंतर वंशच आपला ते आहे, शेतकरी धर्म आहे आपला, क्षत्रिय लढण्याचा धर्म आहे आपला, तर ते लिहायला लाज काय असली पाहिजे? या मताचा मी आहे. पण तरीही मी याच्यावरती सविस्तर त्यांचे जे सुरुवात होईल जनगणनेला, ते फॉर्म येतील किंवा काय त्यांची प्रक्रिया असेल, त्याचा उद्देश काय, त्याच्यावरती पुन्हा एकदा समाजाला सांगणार आहे की या पद्धतीनंच करायचं. चांगली गोष्ट आहे, स्वागत केलंय त्यांचं. दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे, कारण यांनी खूप बोगस आरक्षण जास्त खाल्लं. चौदा टक्केच आरक्षण दिलेलं होतं, परंतु हे बत्तीस टक्क्यावरती गेले. त्यामुळे जातनिहाय जनगणना होणं गरजेचं आहे, म्हणजे मराठ्यांवरती अन्याय होणार नाहीये. त्यामुळं ज्या जाती जनगणना होणं गरजेचं आहे. दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि आमच्याही पोरांचं त्याच्यापासून कल्याण होईल. त्यामुळं त्याच्याकडे बघण्याचा काय दृष्टिकोन चांगलाच आहे.
जनगणनेचा कालमर्यादा अजून केंद्र सरकारने स्पष्ट केली नाही, याबाबत आपल्याला काय म्हणायचं?
नाही, ते कालमर्यादा स्पष्ट करणार पण नाहीत, कारण लहान विषय नाही तो, देशाचा विषय, देशाची जनगणना होणं म्हणजे थातूर मातूर करणं हे त्यांच्या अंगलटी आहे. साधी सोपी गोष्ट नाही आहे ती. आता खूप वर्षानुवर्षे त्याला लागणार आहेत आणि ते पारदर्शक व्हायला पाहिजे. मात्र त्याच्यातले घेतलेले सदस्य, अध्यक्ष ज्यांनी जाती बघून जनगणना नाही केली पाहिजे किंवा मराठ्यांची टक्केवारी मुद्दाम जाणून बुजून कमी दाखवणं हेही काम नाही केलं पाहिजे. नसता देशातले क्षत्रिय मराठे एकत्र येतील, सगळा क्षत्रिय एकत्र येईल, तो अहवाल शिकून.